काँग्रेसचा माजी तालुका अध्यक्ष सचिन कुर्मी हत्या प्रकरण. कुर्मी कुटुंबियांकडून भाजपा आणि शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांची नावं घेत आरोप करण्यात आलाय. मंत्री आशिष शेलार, यामिनी जाधव, यशवंत जाधव यांची आका म्हणून नावं घेण्यात आली. आरोपींनी याच आकांच्या सांगण्यावरून खून केल्याचा आरोपही करण्यात आलाय. तर मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालून न्याय देण्याची मागणी कुटुंबाने केली आहे. कुर्मी कुटुंबियांचं गेल्या दोन दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे.
मध्ये एका क्लबमध्ये रेड पडली होती, पत्त्यांचा क्लब होता, ज्याच्यात ऑन पेपर चौदा लाख रुपये कॅश रिकव्हरी झाली होती आणि ब्लॅक कॅश हे पन्नास लाखाच्या वरती होती. आणि जे क्लब मालक आहेत ते म्हणजे दिलीप वागसकर, बुवा कुलकर्णी आणि संदीप लोक उर्फ सँडी, ह्या तिघांचा मिळून हा क्लब चालत होता. ह्या क्लबमधनं त्यांना दर महिने सत्तर ते ऐंशी लाख रुपये हे इन्कम होतं. त्याचबरोबर त्यांचं जुगाराचे धंदे, ड्रग्ज असेल, त्याच्यानंतर गांजा असेल, चरस असेल, हे अवैध धंदे बरेच वर्षांपासून भायखळा परिसरात त्यांचे चालू आहेत. तर जेवढे हे धंदे चालू आहेत ह्यांच्या विरोधात सचिन मुन्ना कुर्मी हे कंप्लेंट टाकत होते. तर हे जवळपास मर्डरच्या दोन तीन महिन्यापूर्वी त्यांची दर महिन्याला अडीच ते तीन करोड रुपयाची इन्कम ही बंद झाली होती. तर ही बंद झाल्यामुळे त्यांनी ही मर्डर केली चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसला.